आपण आज एका महत्त्वाच्या मुद्द्यासाठी जिल्हा परिषद शिक्षण विभाग माध्यमिकमध्ये आलो होतो. या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक यांचा टप्पावाढीचा विषय फाईल जमाचा होता. त्या साधारणपणे 90%पेक्षा जास्त फाईल्स जमा झालेल्या आहेत, राहिलेल्या फाईल्स जमा होत आहेत. त्या फाईल्सवरती निर्णय करणे आणि त्यांना टप्पा वाढ देणे हा जो महत्त्वाचा निर्णय सक्षम अधिकारी म्हणून या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी जगताप साहेब यांच्याकडे चर्चा झाली आहे. त्यांनी त्या फाईल्स जमा झाल्या की तात्काळ स्वतः ते पाहणार आहेत आणि पाहून त्यांचा टप्पावाढ अत्यंत पारदर्शी पद्धतीने या ठिकाणी दिला जाणार आहे. त्याचं कारण असं मी मुद्दाम सांगतो की बऱ्यापैकी या ठिकाणी आपला बांधव हा संभ्रमात आहे, द्विधा मनस्थितीत आहे. फार मोठा काळ त्यांचा या विनाअनुदानमध्ये गेला आहे. टप्प्यावरती येत असताना सुद्धा अनेक अडचणी त्यांना वेळोवेळी आल्या आहेत. त्यामुळं या संभ्रमाचा कुठंतरी चुकीचा भूमिकेचा भाग या ठिकाणी अधूनमधून त्यांच्यासमोर येतो आणि त्यामुळं हे सगळे बांधव भयभीतसुद्धा झाले आहेत. म्हणून या ठिकाणी मी खास करून चर्चेला आलो होतो. आपल्या संघटनेचे जिल्ह्याचे सचिव विकास शिंदे सर हे सध्या टप्प्यावरती आहेत. म्हणजे सगळ्यांना अध्यक्ष 100 टक्क्यावर जरी असले तर या संघटनेचे सचिव स्वतः टप्प्यावरती आहेत. त्यामुळं त्यांना ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने माहिती आहेत. त्यांनी मला सांगितलं होतं की आपणाला या ठिकाणी या बांधवांच्यासाठी आलं पाहिजे आणि सकाळपासून त्यांचा पाठलाग होता आणि त्यास अनुसरूनच मी या ठिकाणी आज चर्चा केली आहे. त्या पद्धतीनं जगताप साहेब आपणाला व्हॉट्सअपद्वारे, मेलद्वारे अथवा एकत्रित बोलून भेटीमध्ये आपणाला या ठिकाणी टप्पावाढीचं पत्र देणार आहे. त्याच्यामुळं माझी संपूर्ण जिल्ह्यावासी बांधवांना जे जे टप्पावाढ घेणार आहेत, आपली फाईल संपूर्ण कागदानिशी तिथं सबमिशन झालं असेल तर या ठिकाणी बिनधास्त राहावा, फिकीर करू नका. तुमचा टप्प्याचा वाढ देण्याचा भाग हा कार्यालयाचा असला तर दत्तात्रय सावंत तुमचा सहकारी आहे, तो तुमचा टप्पा वाढ मिळेपर्यंत याचा पाठलाग करेल. आणि स्पेसिफिक कुणाचा काय प्रॉब्लेम असला तरीसुद्धा डायरेक्ट मला तुम्ही संपर्क करा, कसाही मेलवर करा, मोबाईलवर करा, SMSनं करा. 100% काही वेळात मी तुमचं ऐकून घेऊन इथपर्यंत ते पोचवेल. इतकंच आज या ठिकाणी आपणाला मला सांगायचं होतं. तिथंही शिक्षणाधिकारी महोदयांच्या समोरसुद्धा आपण अशाच पद्धतीचा मेसेज दिला आहे, पण काय तिथं आले नव्हते, त्यांच्यासाठी आता मी हे आपणाला सांगत आहे. धन्यवाद.